तर शेतकऱ्याच्या वाघानो, जय जवान जय किसान. आज आपण व्हिडिओ या निमित्तानं बनवणार आहोत की आपल्याला आपले कार्य पाहून हे K9 wireless mic आपल्याला संदीप सर IPS अधिकारी यांनी भेट दिलेला आहे. त्यांना आपल्या शिवकल्याण बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यामध्ये जनजागृती करण्याच्या विषयावर आपलं काम, आपलं कार्य चांगलं वाटलं आणि आपल्या व्हिडिओमधून आजपर्यंत आपल्याला आपण हे वायरलेसचा यूज केला नव्हता आणि आपण घेणार पण होतो, पण त्यांना ती त्रुटी आढळली आणि आपण त्यांना खूप नकारात्मकता केली, पण तरी पण त्यांनी आपल्याला एक खूप फोर्स करून आपल्याला त्यांनी 2000पर्यंत वायरलेस घ्यायला सांगलं होतं, पण आपण हा 470 रुपयाला फ्लिपकार्टहून मागवला, कारण कोणी द्यायला म्हणून किती घ्यायचं नसतं, पण आपलं एक कार्य म्हणून त्यांनी आपल्याला सांगलं होतं इथपर्यंत गिफ्ट घ्यायचं ते घे, पण आपण हा 470 रुपयाला मागवलेला आहे. आणि इथून पुढे आपल्या व्हिडिओवर आवाज स्पष्ट येईल तसं आपण स्वतः हे घेणार होतो आणि बुक केलं, पण आपण तेवढे प्रोफेशनल व्हिडिओवर विचार केला नव्हता. पण शेतकऱ्या आपल्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ते कुठेतरी पाठीमागं न राहता समोर येऊन त्यांच्यामध्ये धाडस निर्माण व्हावं, उद्योगाकडे वळावं, यासाठी आपण नेहमीच कार्य करायलो आणि असेच कार्य करत राहू. आजपर्यंत आपल्याला ज्यांनी सहकार्य केलं आणि इथून पुढे पण जे सहकार्य करतील त्यांचे आपण इथून आभार मानू. जय जवान, जय किसान.